सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे ऑब्जेक्शन घेतलेले प्रश्न असतील ते सगळे प्रश्न ऍक्सेप्ट करतील का, त्याच्यावरती समिती काय निर्णय घेणार आहे, कोणत्या मेलवरती योग्य ती दखल घेऊन सगळ्यांना बोनस मार्क देतील की ठराविक मुलांना देतील, ठराविक मुलांना नाही देतील, किंवा ग्रॅमॅटिकली काही एरर वगैरे आहेत किंवा काही प्रश्नच चुकलेले आहेत, काही ऑप्शनच चुकलेले असतील, त्याच्यावरती डिपार्टमेंट काय निर्णय घेणार आणि एकंदरीत पूर्ण विश्लेषण जे होतं पाठीमागचं ऑब्जेक्शन घेतलेलं म्हणजे तेरा तारखेला रात्री आठ वाजल्यापासून अँसर की आल्यापासून चौदा तारखेच्या रात्री आठ वाजूपर्यंत सगळं डिटेल्स तुमच्यापर्यंत आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यानंतर या एका गोष्टींमुळे कटऑफवरती काय फरक पडणार का किंवा निवड यादीवरती काय फरक पडणार का याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. आताचे खूप महत्वाचा विषय की गेले खूप दिवस झालं म्हणजे ग्राउंड सुरू झाल्यापासून किंवा ग्राउंडच्या अगोदरपासून, मग जुनी भरती असेल, नवी भरती असेल, निकाल जवळजवळ लागतच आलेला आहे. आता अँसर की आलेले आहे, सुधारित अँसर की येईल, नंतर निवड याद्या येतील, प्रतीक्षा याद्या येतील आणि then मग तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल आणि बाकी ट्रेनिंग सेक्शन असेल, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलकडून मी देत होतोय. पण आताच्या घडीला एक खूप महत्वाचा विषय आहे की विद्यार्थ्याचा एक विषय होता की सर आहे बरोबर की कट ऑफचा विषय चालू आहे सगळीकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण आम्हाला स्वतःला हरल्यासारखं वाटतंय सर, आम्हाला काहीच कळत नाही की आमच्या दुनियेमध्ये किंवा आमच्या जगामध्ये या आम्ही कुठे आहोत, आम्हाला मार्क कमी पडलेत, आम्हाला हरल्यासारखं वाटतंय, आम्हाला मोटिवेशन काय नाही सर, आम्ही काय करू, सुरुवात करू की नको करू, का सगळं सोडून देऊ आणि कुठेतरी एका ठिकाणी एखादा धंदा, एखादा बिझनेस किंवा एखादी गोष्ट करून करत राहू जिथं आयुष्य माझं गंजत पडेल. अशा पद्धतीने खूप सारे मुलं ही खचलेली आहेत आणि त्या खचलेल्या मुलांना थोडंसं एक फ्रेश किंवा एक वे दाखवण्याचा प्रयत्न मी या युट्यूबच्या माध्यमातून मी करतोय. सो हा विषय थोडासा वेगळा आहे की मी तुमच्या समोर बोलतोय, एक स्क्रीन आहे किंवा मीडियम आहे, माध्यम आहे जे आपण एकमेकांसोबत बोलतोय. आणि ज्यावेळी तुम्ही रिअलमध्ये फेस टू फेस याल ना, ते फक्त नाचतच पाहायला लक्षात ठेवायचं. अरे उभारलो बोलायला तर भले भले सुद्धा पळायला सुरुवात होतात, जे हारलेले तर सोडून द्या, आंधळी पांगळी लोळी सुद्धा पळायला सुरुवात होतील, एवढी मोठी मोटिवेशन असणार आहे. सो विनंती करतोय, जर वेळ भेटला तर शंभर टक्के या भेटायला, कधी पण या, कुठं पण या. दोन हजार एकवीसच्या बॅच नंतर बघितले पूर्ण महाराष्ट्रामध्ये की काय कहर केलेला होता आपल्याला आपण, की पूर्ण महाराष्ट्र एका साईडला होता, तो त्यांच्या कामामध्ये बिझी होता आणि आपण सगळी कामं सोडून त्या मुलांसोबत, आठ हजार मुलांसोबत फिरत होतो सहा ते सात महिने. हा सगळ्यात मोठी हिस्ट्री होती आपली. सो अशा पद्धतीनं निकाल लागतील, बाकी सगळ्या गोष्टी होतील, मेडिकल डीव्ही वगैरे होईल, जॉईनिंग होईल, एक मुलगा जिंकेल, एक, एक मुलगी जिंकेल, नऊ मुलं हरतील, नऊ मुली सुद्धा हरून जातील आणि बाकी सगळ्याच गोष्टी. सो आज व्हिडिओ हा त्यांच्यासाठी आहे ज्यांना हरल्यासारखं वाटतंय, ज्यांना मार्क कमी पडल्यासारखं वाटतंय, ज्यांना आपण कुठेच नाव असं कुठंच नाही असं वाटतोय, ज्यांना लेखीला शंभर पैकी चाळीस पडलेत, पन्नास पडलेत, साठ पडलेत. सर ही सगळ्यात मोठी चूक आहे माझी, मी फिजिकलला एवढे मार्क पडलेले होते, सत्तेचाळीस असतील, चाळीस असतील, बेचाळीस असतील, अठ्ठेचाळीस असतील, पन्नास असतील, पन्नास आउट ऑफ पन्नास असेल, अशा पद्धतीनं सगळी प्रोसेस होऊन सुद्धा काही गोष्टी ह्या माझ्याकडून चुकलेल्या असतील किंवा चुकत असतील तर त्या आम्हाला तुम्ही गायडन्स करा. तर त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. शेवट पण बघायला विसरू नका, कारण की आजचा व्हिडिओ हा तुमच्या आयुष्यात एक ठिणगी टाकेल आणि तुम्हाला पळायलाच भाग पाडेल जोपर्यंत तुम्ही वर्दीवरती स्वार होत नाही तोपर्यंत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परिपत्रक असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील, पीडीएफ्स असतील, परिपत्रक असेल, सगळे जे काही असेल ते सगळे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलं जातं. तर पटकन जाऊन या व्हिडिओच्या खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. बघता बघता ग्राउंड सुरू झालं मुंबईचं, खूप मोठ्या प्रमाणात हाल झाला आणि त्या हार हाल जे तुम्ही काढलाय ते मी सुद्धा उघड्या डोळ्याने बघितलं, लक्षात ठेवा. ज्यानं घेणार आहे त्याला ह्याला काही देणं घेणं पडलं नसेल, पण आम्ही सुद्धा बघितलेलं आहे, कारण की आम्ही एक कोच, आम्ही एक गुरु, आम्ही एक प्रशिक्षक म्हणून उभा राहतोय. त्यामुळे आम्हाला कळतंय की कुठं मुलग्यासोबत उभं राहायचं, कुठं त्याला कधी जिंकवायचं, कसं उभं राहायचं त्याच्या पाठीशी खंबीरपणे, कसे वे दाखवायचे, हे सगळं आम्हाला माहिती आहे. गेले पंधरा सोळा वर्ष झालं आम्ही सुद्धा ह्यातच आहे. सो अशा पद्धतीनं ग्राउंड सुरू झालं, हाल झाले, एक्झामचा तर विषयच नाही, आचारसंहितेचा मॅटर आला, निकालचा मॅटर आला, मुख्यमंत्री शपथविधी असेल, मंत्रिमंडळ स्थापना असेल, माकडउड्या असतील, पूर्ण महाराष्ट्राने बघितलेले आहेत त्यांची नाटक सत्तेसाठी. तो एकीकडं एवढी मोठी जरी हार असेल, एवढी मोठी जर दुफळी पडत असेल तर त्याला कारणीभूत सुद्धा हे सरकार असेल, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की जागा अडीच अडीच लाख जागा रिक्त असताना सुद्धा भरती पडते चार हजार, पाच हजार, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार. एक महिना ठराविक एक जे पद असतं ते एक पद ठराविक पिरियडमध्ये भरलंच जावं लागतं. जसं की फक्त आताच्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा असेल, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, त्याचीच फक्त पदं भरली जातात वेळच्या वेळी, बाकी कोणतीही पदं इथं भरली जात नाहीत. ही वस्तुस्थिती आहे या महाराष्ट्राची. इथं काहीच होत नाही, इथं फक्त या राजकारण्यांच्या खुर्च्या तेवढ्या वेळेवरती भरले जातात, बाकी कुणाचंही काही भरलं जात नाही. मग आपलं पोट कसं भरेल याच विचाराने ते फक्त पुढच्या पाच वर्षासाठी काम करत असतात. एखादा रस्ता आपण घेतल्यानंतर तो कुणाला द्यायचा, कसा द्यायचा, कसा करून घ्यायचा, त्याचं काम कसं पाहिजे, पुढच्या दोन महिन्यामध्ये त्याच्यामध्ये खड्डे कसं पाडायचं, हे सगळं त्यांचं ठरलेलं असतं. सो अशा पद्धतीनं आजच्या जरी हार होत असेल तर त्याला तुम्ही कारणीभूत स्वतः जरी असाल तर सगळ्यात जास्त कारणीभूत हे सरकार किंवा सत्ताधारी लोक जे असतात ते सुद्धा असतात, लक्षात ठेवायचं. पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा महाराष्ट्रात चौतीस छत्तीस डिपार्टमेंट असतील, छत्तीस डिपार्टमेंटमध्ये फक्त महाराष्ट्र शासनामध्ये सेवेत असणारी अडीच लाख मंजूर पदे आहेत, तरी सुद्धा कोणत्याही पद्धतीने पदे भरली जात नाहीये, लक्षात ठेवा. आतापर्यंतची पोलीस भरती ही सिक्स्टी एट पर्सेंट झालेली आहे, उर्वरित थर्टी टू पर्सेंट पोलीस भरती ही गरज असताना सुद्धा नवीन जिल्हा स्थापन करता येतोय. कोणत्या पण तिथं नवीन पोलीस भरती असेल किंवा मोठ्या प्रमाणात पदभरतीचा विचार का होत नसेल की नवीन जिल्हा स्थापन करणं म्हणजे स्वतःला अस्तित्व मिळवणं किंवा एखादी गोष्ट आपण महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण मिळवलेली आहे किंवा त्याचा इतिहास आपल्या नावावरती होईल हा एकच हेतू असावा असं त्यांना वाटतं, पण तसा तो हेतू नसतो. ज्यावेळी जिल्हा तयार करायचा असेल तर कायदा सुव्यवस्था आणि बाकी सगळेच डिपार्टमेंट असतील त्या डिपार्टमेंटची स्थापना करून तिथं लवकरात लवकर मनुष्यबळाची जी गरज असेल ती गरज गरज जी आहे ती पूर्ण करावी लागते.
आणि जर केली नाही तर मग इतर जसं एक तलाठी, एक ग्रामसेवक, दोन दोन तीन तीन ग्रामपंचायत वगैरे जसं गट ग्रामपंचायत वगैरे सांभाळतो, तर त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मग काय उपयोग या गोष्टीचा? एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. वेगवेगळे ठाणे जे आहेत ती स्थापन करायला लागलेत मोठ्या प्रमाणात. रत्नागिरीचा परवाचा विषय एवढ्या एवढ्या पद्धतीनं लोहमार्ग पोलीस आम्ही स्थापन करणार किंवा गरज आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये याचा विचार करावाच लागेल, अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गरज असताना सुद्धा तुटपुंजी जरी भरती पाडत असतील, त्याला स्वतः समाज किंवा मुलं किंवा पालक हे जबाबदार जरी असले तरी सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त जबाबदार हे राजकारणी लोकांना लक्षात ठेवायचं, ज्यांना माहीतच नाही की बाबा हे काय असते नेमकं. त्यांना एकच गोष्ट आहे, माझा हा जवळचा, माझा तो जवळचा, माझा मतदारसंघ, मी आमदार, माझं पोरग हे, माझं ते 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 सगळ्या गोष्टी आहेत आणि हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सो हे थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपण महत्वाच्या पॉईंटवरती येऊयात. लेखी परीक्षा झाली, अँसर की आली. अँसर कीच्या अगोदर वेगवेगळे अँसर की बाहेर पडलेले होते, आपण अँसर कीच्या नादाला लागलेलो नव्हतो, कारण की अँसर की ही वेगळ्या पद्धतीची असू शकते, लक्षात ठेवायचं. कारण की जेवढे सोर्स आहेत, जेवढे पब्लिकेशन्स आहेत, तेवढे उत्तर सुद्धा चुकीचे येऊ येऊ शकतात. मग ग्रॅमॅटिकली असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. मग त्यानंतर जॉग्राफिकल असेल, हिस्टॉरिकल असेल किंवा जे काही गोष्टी असतील त्यानुसार. मग ह्याच्यावरती लेखी परीक्षा झाली. लेखी परीक्षेच्या अगोदर जे काही विविध अकॅडमी असतील आणि बाकी सगळेच असतील त्यांच्याकडून अँसर की आउट झाली. कोणाचे चौऱ्याहत्तरचे ऐंशी झाले, ऐंशीचे ब्याऐंशी झाले, ब्याऐंशीचे नव्वद झाले आणि ज्यावेळी डिपार्टमेंटची ऑफिशियल आन्सर की आली त्यावेळी चौऱ्याहत्तरचे अडुसष्ट किती झाले ते सुद्धा कळाले नाही. नंतर असं झालं तसं झालं, मग डिप्रेशनमध्ये आलीत मुलं, मग काय कळना, पहिला हवेत होतीत, नंतर खाली आलीत. मी आधीच सांगितलं होतं की शीतावरून भाताची परीक्षा अजिबात करू नका. मी हे वाक्य सुद्धा बोललो, टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं होतं आपलं, की थांबा, ऑफिशियल आन्सर की आल्याशिवाय उड्या मारू नका. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय होता आणि ऑफिशियल आन्सर की आल्यानंतर नंतर सगळ्यांच्या भोव्या उंचवल्या आणि मग कुणाची हार झाली, कुणाची जीत झाली, या सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. आणि भीतीचं वातावरण तर आहेच आहे, सगळीकडेच आहे. एकशे चौतीस, एकशे छत्तीस, एकशे अडतीस मिनिट लागणार, एकशे चाळीस मिनिट लागणार, म्हणे एवढं मेरिट लागणार. म्हणजे कुठलं N T C, N T D किंवा याचं हे मेरिट लावलेत लोक आत्ताच्या घडीला. फक्त जोपर्यंत ऑफिशियल येत नाही तोपर्यंत कोणीही कोणावरती विश्वास ठेवू नका म्हणून अजूनही सांगितलंय. तदनंतर अजून सुद्धा खूप महत्वाच्या गोष्टी की जे काही कट ऑफ आहेत त्या कट ऑफपेक्षा तुम्हाला अगोदर मीही सांगितलं होतं की कमीत कमी तीन असतील, चार असतील मार्क जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची पॉसिबिलिटी ही ओपनच्या कॅटेगरीकडे जाईल किंवा ओपनच्या जागेकडे जाईल किंवा स्वतःच्या कास्टमध्ये तर सर्वसाधारणमध्ये तुमचा समावेश होईल. तदनंतर खूप महत्वाचा विषय, या पेपरला जरी मॉडरेट टू इझी लेवलला जर कन्व्हर्ट झाला असेल कोणता चालक आणि कारागृह, तर तिथून खाली जो आहे मॉडरेट टू इझी लेवलला होता आणि कॉन्स्टेबलचा हा मॉडरेट लेवललाच होता, लक्षात ठेवा. इझी लेवलला तो जास्त कन्व्हर्ट झालेला नव्हता किंवा तो तिकडे डायव्हर्ट झालेला नव्हता. आणि काही मिस्टेक एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेत की मुलांचे मी बघितलेत मेसेज, सर माझे पाच, सर माझे दहा, सर माझे चौदा चौदा सिली मिस्टेक झालेले आहेत सर, आणि ह्याला कारणीभूत मी स्वतः आहे असं ते म्हणतात.
सो अशा पद्धतीनं एकंदरीत मार्कांचा विषय थोडीशी वेगळा आहे, लक्षात ठेवा. एकशे सव्वीसचे समजा दहा मुलं घ्यायचे असतील मला, तर त्याच्यानुसार महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमानुसार नियमानुसार ज्या काही अटी असतील त्या तिथं त्या घातल्या जातात आणि त्या पद्धतीनं एजनुसार क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन तुमचं असेल, म्हणजे तुमची शैक्षणिक अर्हता असेल, अशा पद्धतीनं जे काही पुढची प्रोसेस आहे त्या पद्धतीने तुम्हाला घेतलं जाईल. तर जर मला तर तेवढीच जागा घ्यायची आणि तेवढ्याच जर असतील एकशे सव्वीस मध्ये किंवा एकशे सव्वीस मध्ये दहा मुलं, ती दहाच्या दहा मुलं त्याच्यामध्ये बसली, एकशे पंचवीसचा जरी वयानं मोठा असेल तर त्याला घेतला जाणार नाही, कारण की एक मार्कांचा विषय इथं होणार आहे. त्यामुळे इथं चढाओढ लागलेली आहे, चढाओढ शंभर टक्के लागलेली आहे. आणि जसं जसं पोलीस भरती पुढे चालले, जसं इयर वाढत चालले, तसं प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात. हे काय पोलीस भरतीच्या बाबतीत नाहीये, हे सगळ्याच भरत्या ज्या आहेत स्पर्धा परीक्षा, मग सरळ सेवा असेल, त्यामुळे T C S I B P S असेल किंवा मग एमपीएससी असेल, युपीएससी असेल किंवा कोणतीही असेल, त्याच्यामध्ये चढाओढ ही लागलेलीच आहे. सो अशा पद्धतीनं कुणाची तर हार होणार हे फिक्स आहे, कुणाची तर जीत होणार हे फिक्स आहे. पण एक हार म्हणजे सगळ्याच आयुष्यातल्या सगळ्याच हार झाल्यात म्हणून डोक्याला हात लावून बसायची गरज नाही म्हणून वारंवार सांगतोय. मी कट ऑफ बनवल्यानंतर काही मुलांचे मला हक्काने मेसेज आलेत की सर मला एवढे मार्क पडलेत. मी तर तिथंच सांगतोय की तुझं होणार नाही पण तू हार मानू नको, तुझं होणार नाही डायरेक्ट तिथंच सांगतोय. समजा एखादी कास्टची एकशे बावीस, एकशे चोवीस, एकशे सव्वीस पर्यंत कट ऑफ गेला आणि त्याला एकशे अठरा मार्क असतील तर तात्पुरता साथ देणं हे आपल्याला कधी जमलेलं नाहीये. ओके, त्याच्या तोंडावरती सगळ्या गोष्टी क्लिअर करा, त्याला थोडा राग येईल पण तिथंच सांगा हार मानू नको, मी तुझ्या सोबत आहे. बस हे जरी एक वाक्य जरी आलं तरी सुद्धा बसल्याला उठायला लागेल, उठल्याला सकाळी शूज घ्यावं लागेल, शूज घेतल्याला पळायला लागेल आणि अशा पद्धतीनं ग्राउंड सुरू होईल. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट सांगायची आहे की माझे हार झाले म्हणून तुम्ही जर बसून राहिला तर तुम्ही अजून डेंजर झोनमध्ये जाणार, अजून डेंजर झोनमध्ये जाणार आणि एक दिवस परिस्थिती जी आहे ते तुमच्यावरती मात करणार, हे मात्र नक्कीच. त्यामुळं आज ठरवा तुम्ही की काय करायचं आहे. शंभर टक्के आपली हार झाले तर यस, हार माना, हार माना आणि हारचा बदला ह्या येणाऱ्या सरावामधून कंटिन्युटी, सातत्य असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल आणि सगळ्यात महत्वाचं स्मार्ट वर्क. काही मुलांचे मला मेसेज आले की सर मी चौदा चौदा तास अभ्यास केलेला होतो सर, मला एकशे चौदाच मार्क पडले आणि तुम्ही म्हणताय सर एकशे सव्वीस एकशे अठ्ठावीस कट ऑफ लागेल, माझ्या आयुष्यात माझं काय राहिलेलं नाही. तू चौदा तास अभ्यास कसा करतो तसं ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तू शंभर टक्के वेळ दिलायस बसायला फक्त, पण तुझ्यामध्ये काय क्वालिटीचा अभ्यास झाला हे कोणी सांगू शकत नाही. हे फक्त स्वतःला विचार की किती क्वालिटीचा अभ्यास माझ्यामध्ये झालेला होता आणि मी काय करायला पाहिजे होतं. शंभर टक्के तू वेळ दिलास पण तुला स्मार्टवर्क करता आला नाही. स्मार्टवर्क हे खूप महत्वाचं आहे. मी आधी पण सांगितलं होतं की ज्यावेळी एक पेपर दोन पेपर झाले, पहिले दोन कारागृह आणि चालकचा, तर नंतर एका रात्रीमध्ये सुद्धा आपण क्रांती करू शकतोय, आठ ते दहा मार्क मिळवू शकतोय. आणि गणित आणि बुद्धिमत्तेचा जो विषय होता ते प्रश्न त्याच पद्धतीने रिपीटेड झालेले होते, म्हणजे आपला तो स्ट्रॉंग पॉईंट होता तिथंच दहा पंधरा मार्क आपल्याला भेटले असते.
आणि त्यातले त्यात कॉन्स्टेबलला मराठी ग्रामर विचारलं, मॅथ्स रिझनिंगपेक्षा मराठी ग्रामर चांगलं लक्षात ठेवा मार्क मिळवायला, समजलं? कारण की इंग्लिश ग्रामर नसतं याला, त्यामुळे मराठी ग्रामर मुलांचा आपल्या महाराष्ट्रातल्या जबरदस्त असतंय. त्यामुळं तिथं मार्क घेणं गरजेचं असताना सुद्धा काही मुलं सिली मिस्टेक एवढ्या मोठ्या प्रमाणात करून आलेत की प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न चूज करत असताना परफेक्ट केलेत आणि उत्तर तालिकेमध्ये बी असताना सी करून आलेत आणि घरात आल्यानंतर बघतात तर सर लय मोठा गोंधळ झाला आयुष्यात. एका वेळी तीन तीन पोस्टला क्वालिफाय झालेली मुलांनी सुद्धा अजून सुद्धा लाज वाटते किंवा सर काय म्हणतील, सर चिडतील मला म्हणून अजून सुद्धा फोन करायला नाहीत मला. मीही त्यांची वाट बघतोय, कारण ह्या गोष्टी होतच असतात. डिप्रेशन असतंच, डिप्रेशन हे असतंच, सगळ्यांसाठी आहे, कुणासाठी नाहीये, सगळ्यांसाठीच असतं. पण हार माना आणि हार मानल्यानंतर हारचा बदला या तुमच्या सातत्यपूर्ण जीवनामध्ये घ्यायचा असेल तर उद्या सकाळपासून उठा. आणि मी मगापासून सांगतोय, दोन दिवसापासून सांगतोय, तोच शूज घ्या, तोच शूज घ्या, तेच सगळं घ्या आणि तीच जिद्द, तीच उमेद घ्या. परत एक नवीन पहाट सुरू झाली की तुमचा परत एकदा नवीन चॅप्टर सुरू झाला पाहिजे, लक्षात ठेवायचं. तर मग येणारं पुस्तक पूर्ण होईल पुढच्या दोन महिन्यामध्ये, शंभर टक्के होणार आहे. आणि त्याचा कव्हरला एवढी चकाकी असेल ना तर आज जायची धमक सुद्धा कुणाची राहणार नाही, लक्षात ठेवा, एवढं जबरदस्त असेल. समजलं काय म्हणतोय? सो आज हार झालेली असेल किंवा होत असेल किंवा होणार असेल, पुढे निकाल लागल्यानंतर सुद्धा लय मोठं डिप्रेशन येणार आहे, हे सगळं खरंच आहे. निकाल लागल्यानंतर समजा एकशे सव्वीस मार्कांवरतीच आहे पण एजनुसार राहिलाय किंवा समान मार्क आहेत पण एज पण समान आहे, परत एज्युकेशनचं क्वालिफिकेशनचा सगळं मॅटर येतं, तिथून पुढे सगळ्या गोष्टी आहे. आणि त्यातनं जर बाहेर पडला असेल तर मला अजून एक विद्यार्थ्याचं म्हणजे आहेत भरपूर मेसेज तसं, फॉर एक्झाम्पल पहिलीच भरती आहे सर एकशे सत्तावीस ओबीसीला सर काय होणार, आणि जे काय आहे सर ते तुमचं तुम्हाला फॉलो केल्यानंतर माझं झालेलं आहे, असं त्याची लाईन आहे. त्या लाईन माझ्या आतमध्ये सुद्धा घुसलेले आहेत, कारण की पहिल्या भरतीमध्ये एकशे सत्तावीस मार्क म्हणजे एवढं सोपा विषय नाही. आणि ज्यांनी ज्यांनी एकशे दहा, एकशे आठ, एकशे अठरा, एकशे सोळा, एकशे वीस, एकशे बावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे बत्तीस, एकशे चाळीस पर्यंतचे विद्यार्थी आहेत आपल्याकडे. एवढा सोपा विषय नाही हा, एवढा सोपा विषय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट आहे की माझ्या दृष्टिकोनातून तुम्ही ग्रेट आहात, पण तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही ग्रेट नाहीत हे तुम्ही सिद्ध करून दाखवताय. तुमचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे, बस संपलं. जगातलं कुठलंही मोटिवेशन तुमच्यासमोर नको आहे. येस, आजच्यापेक्षा उद्याची मी जी स्टेप्स असेल रनिंगची, सोळाशे मीटरची असेल, शंभर मीटरची असेल, ही जबरदस्त असेल. एकच स्टेप टाकणार, टाक चांगली टाकणार, ती कालच्यापेक्षा सुद्धा बेटर असणार आहे, जबरदस्त असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. काल मी पाच चाळीस मध्ये मारतोय तर आज मी पाच एकोणचाळीस मध्ये मारणार आहे. एवढंच करायचं आपल्याला, बाकी काहीच करायचं नाही. जर विचार लहान असेल तर तीस सेकंद, महिन्याचे तीस सेकंद जरी पकडला तर तीस तीस सेकंद सुद्धा कमी होऊ शकतात. पाच चाळीसचा पाच वीस वरती येईल आणि अजून सुद्धा त्याला एक जर महिना भेटला तर पाच दहा मध्ये यायला वेळ लागणार नाही, याची नोंद घ्यायची. तो अशा पद्धतीनं एक एक स्टेप लहान असले तरी चालेल, पण कंटिन्युटी पाहिजे, सातत्य पाहिजे, तर तर तुम्हाला जीत मिळू शकते, लक्षात ठेवायचं.
समजलं काय म्हणतोय? माझे व्हिडिओ मी बघितलेत विद्यार्थ्यांचे किंवा तयारी करत असताना काही विद्यार्थ्यांना सुद्धा मी बघितले स्वतः, इतर फिरत असताना काही विद्यार्थी मला भेटले सुद्धा, प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी व्हिजिटला जातो त्यावेळी सांगतोय. तिथे मी विद्यार्थी बघितले की एक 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 दिवसाचं अन्न सरळ जेवत नाहीत ते. ही भरती करणारी जी मुलं आहेत ना, एक एक दिवस एक टाइम तर जेवतात, एक टाइमचं नाही, अशी अवस्था आहे. घरातून कोणत्या पद्धतीने सपोर्ट नाही, घरातल्यांनी हकलून टाकलाय, तू नालायक आहे, तू काही करू शकत नाहीस, असे म्हणणारे आहेत, लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत ही म्हणणारे असतील तोपर्यंतच आपली जीत लवकर लवकर होत असते, लक्षात ठेवायचं. त्यांना जवळ ठेवा, त्यांना इग्नोर नका करू, त्यांना जवळच ठेवा, पण आपली चाल त्यांच्यापेक्षा दुप्पट झाली पाहिजे, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी ते नावं ठेवा लागतील. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एक दिवसाचं जेवण आणि एक दिवस जेवत नाहीत अशा पद्धतीची भरती करणारी पोरं सुद्धा मी बघितलेले आहेत. एवढी वाईट अवस्था ह्या महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या मुलांवरती असताना सुद्धा सरकार मोठ्या पद्धतीने भरती पाडत नाही. आज त्या डोळ्यातल्या अश्रूची किंमत ही कोट्यावधीपेक्षा जास्त आहे, लक्षात ठेवा, करोडांपेक्षा जास्त आहे. एक मार्काने राहिलेलं पोरग एवढा सोपा विषय नाहीये. व्हिडिओ बनवत असताना काही तीन तीन पोस्टला क्वालिफाय झालेली मुलं, गावात कोणताही सपोर्ट नाही, आईबाबांचा सपोर्ट नाही, कोणताही सपोर्ट नाही, असे तीन तीन चार चार पोस्ट क्वालिफाय झालेली मुलं मला ज्यावेळी सांगतात की सर नांगराला नांगर ओढत असताना बैलाला तुमचा नांगराला मी मोबाईल लावून व्हिडिओ बघितलेला विद्यार्थी आहे सर, त्यावेळी मला सुद्धा मन सुन्न झालेलं होतं की बाबा महाराष्ट्रामधले किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जे विद्यार्थी माझे आहेत, जे आता गुजरात वगैरे ह्या भागामध्ये आहेत, जी कामाला आहेत, ती माझे विद्यार्थी आहेत आणि आज माझ्या बॅचची ती विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठा सलाम असेल की तुमची जिद्द ही अशीच राहू दे. भले तुमची हार होईल, आज शंभर टक्के हार होईल, पण पुढचे सगळे जर तुम्हाला पाठीमागचे सगळे जर हार तुम्हाला पोसायचे असेल तर एक संघर्ष एवढा मोठा करायचा की सगळा पोचला जायला पाहिजे, सगळेच्या सगळे हार पोचले जायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला काय म्हणतोय, अशाच पद्धतीचे काही विद्यार्थी आहेत आपले, बारा बारा वर्ष तेरा तेरा वर्ष संघर्ष करून आउट ऑफ मारलेली पोरं आहेत आपल्याकडे. आता आत्ता रिसेंटली झाले छत्रपती संभाजीनगरच्या कारागृहच्या ग्राउंडला, आणि अजूनही टार्गेट आहे की सर वनरक्षकची फक्त भरती पडू दे, पाच किलोमीटर कसं मारतो बघा, फक्त हे चॅलेंज दिलंय, उठणार गुंडाळणार सर तुमच्याकडे येणार आणि स्वतःला सिद्ध करून दाखवणार की सराच्या छावली सावलीखाली आपण कशा पद्धतीने राहू शकतो आणि कशा पद्धतीने यश मिळवू शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं तुमच्या मनामध्ये जे वावटळ चालू आहे ते वावटळ अशाच पद्धतीने राहू दे, अशाच पद्धतीने राहू दे वादळ, त्यांना शांत करू नका, लक्षात ठेवा. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये परत एक तुम्हाला संधी दिली आहे आणि लवकरात तोंडावाय लक्षात ठेवायचं, कारण की ऑलरेडी विधानसभा, त्याचे निकाल, ती नाटंक्य सगळं बघितलेलं असाल तुम्ही सगळं, त्याच्यामुळं लगेच फेसवरती सगळ्या गोष्टी. आणि आता सध्या हालचाल ही सुरू झालेली आहे पोलीस भरतीची, किती पडणार काय पडणार ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत, पण आत्ताच्या घडीला लगेच आता हार झाली आणि परत एक संधी आहे. तर मी ऐंशी टक्के सराव केलेला होता, स्वतःला विचारा मी किती टक्के कमी पडलोय, तर मी वीस टक्के कमी पडलेलो होतो, तर मला वीस टक्के जवळ आहे माझ्या दोन महिन्याच्या अंतरावरती. हे करणं सोपं की सगळं सोडायचं आणि ज्यावेळी भरती पडणार त्यावेळी मी पळणार, त्यावेळी मी अभ्यास करणार, त्यावेळी तू ऐंशी टक्केचं नसणार, तू निम्म्यावरती आलेला असणार, चाळीस टक्केवरती, आणि तिथनं तुझी सुरुवात होईल. आणि त्यानंतर मग पाठीमागचं परत डिप्रेशन, हा असा पळतोय, तो तसा पळतोय, त्याचं स्टेपिंग बघ, त्याचं स्पीड बघ, त्याचा अभ्यास बघ. अरे मग तू पण आहेस ना, तुला पण तेवढेच अवयव आहेत जेवढे त्याला सुद्धा आहेत, पण तू त्या वेळेचा सदुपयोग केला नव्हतास. याच्या आधी सुद्धा एक वाक्य बोललोय मी, ज्यावेळी आपला काळ वेळ वगैरे खराब असतात त्यावेळी कबूतर सुद्धा गरुडाला कसं उंच उडायचं हे शिकवत असतात. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुम्ही ठरवायचं कबुतराचं ऐकायचं की मास्टरचं ऐकायचं. समजलं काय म्हणतोय? आज तुमच्यासोबत आहे, आज महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासोबत उभं राहण्याचा प्रयत्न मी करतोय. माझ्या शेड्यूलमधून जेवढं होता येईल तेवढं करतोय. रात्री अपरात्री सगळ्यांनी लाईव्ह बघितले, मला सगळ्यांनी लाईव्ह बघितले, उगाच काही नाही वरचा विषय. सगळ्यांना माहिती आहे धडपड काय असते, ते शिकावी तर इथून शिकावी. प्रत्येक सेकंदाचा उपयोग कसा करून घ्यायचा हे तुम्ही शिकायचा लक्षात ठेवा, कारण की हे यश आहे, ही स्पर्धा ही वाढत चालली आहे. इथं प्रत्येक सेकंदाचा हिशोब ठेवला तर मग यश तुम्हाला भेटणार लक्षात ठेवा. नसाल तर तुम्ही वेटिंगला पडाल, बाहेर पडाल, परत डिप्रेशनमध्ये जाल, परत एक भरती कराल, तेच तेच कराल आणि मग आयुष्य निघून जाईल, डिबार होऊन जाल. आणि मग कुठं जायचं, कसं जायचं, कसं राहायचं, परिस्थिती असेल, आई बाबा असेल, बाकी संसार असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. या गोष्टी खूप मोठ्या आहेत आयुष्यात. मग तुम्ही इथंच जर हरला तर तिथं तुम्ही काय जिंकणार आहात? मग काही पण करायचं, कसं पण राहायचं आणि कुठं पण आयुष्य सोडून द्यायचं, काय उपयोग नाही लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे वावटं सुरू झालेले आहेत, एकशे वीस मार्क पडलेत, एकशे अठरा मार्क पडलेत, झालं तर झालं, नाही विषय. येणारे परत एकदा संधी दिली आपल्याला लवकर लवकर, आणि त्यामध्ये आपली आपल्या कास्टची जी मेरिट यादी असेल ती आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि दोन हजार पंचवीसचं वर्ष हे मास्टर विशाल सर यांच्या भाषेमध्ये हे वर्दीचं वर्ष म्हणून लक्षात ठेवायचं, वर्दीचं वर्ष लक्षात ठेवायचं पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा, तेच खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी. येणाऱ्या भरतीमध्ये एक जागा ही माझी असेल आणि सुरुवात मेरिटची ही सुद्धा माझ्यापासून असेल लक्षात ठेवायचं, माझ्यापासूनच असणार लक्षात ठेवायचं. आणि त्याची सुरुवात मी आजपासून करतोय. ज्या ज्या मुलांना मी रिप्लाय दिलाय त्यांनी त्यांनी माझं ऐकलंय आणि त्यांची कालपासून फिजिकल सुद्धा चालू झालेले. मला एवढा मोठा आत्मविश्वास माझ्यावरती की मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत ती विद्यार्थी प्रामाणिकपणे ऐकतात. आणि याच्यातल्याच काही विद्यार्थी जे आता मी सांगितलंय एकशे चाळीस मार्क सुद्धा घेतलेला एसईबीसी प्रवर्गातून पहिला विद्यार्थी आपला लक्षात ठेवायचा. आणि त्याची सुद्धा जीत दोन हजार एकवीसला झालेली होती, त्याची सुद्धा हार ही दोन हजार एकवीसला झालेली होती. त्यानं जर ऐकला नसता, त्यानं जर फॉलो केलं नसेल, त्यानं ऐकलंच नसता, फॉलो केलं नसतं तर आज तो एसईबीसीतून पहिला टॉपर आलाच नसता, आलाच नसता म्हणतोय. मग एकवीस नंतर दोन हजार चोवीस आलं, म्हणजे तीन वर्ष काय संघर्ष असेल विचार करा. आणि मागच्या वेळी एक दोन एक मार्कांनी दोन मार्कांनी वेटिंगला होता फक्त, अजून सुद्धा वेटिंग मधून उचललेला नाहीये. आणि तो जर वाट बघत बसला असता तर आज हे हातचं पण गेलं असतं, सगळ्याच गोष्टी गेल्या असतात. पण आज एवढा मोठा इतिहास करून दाखवलाय आमच्या जिल्ह्यामध्ये की फक्त मी काल पोस्ट टाकल्यानंतर अकॅडमी, वेगवेगळ्या अकॅडमीने त्यांना फोन केले की हे सर तुम्हाला भेटायला येणार म्हणे, आणि म्हणे त्या मुलग्याला उचलायचं आणि म्हणे लगेच सत्कार समारंभ करायचा आणि फोटो लावायचा आणि स्वतःचं नाव देऊन रिकामं व्हायचं. झालं बघा धंदा.
झाला धंदा चालू. त्याने एकच वाक्य सांगितलंय, कुणीही यायचं नाही, मला माहित आहे माझ्यासोबत कोण होतं आणि तोच व्यक्ती माझ्या गावातील, बाकी मला विचारायला कोणीच यायचं नाही. त्यावेळी परत मास्टर विशाल सरांची छाती फुगली आणि मला कळालं की अजून सुद्धा या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं आहे आणि शंभर टक्के करणार. येणारे दिवसच सांगतील की माझ्या मनामध्ये सुद्धा खूप मोठे वादळ चालू आहेत, त्या वादळांना मी शांत करत नाही आणि काय करणार ते येणारे दिवस सांगतील, एवढं लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, तर तुमच्यासोबत आम्ही सुद्धा पेटत असतोय, फक्त सोबत राहा, सांगतोय त्या गोष्टी करा, फॉलो करा, स्टेप बाय स्टेप छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करतोय. एवढं एवढं आहे, तेवढं तेवढं आहे, असं असं करा, तसं तसं करा. अगदी ब्लॉक स्टार्ट म्हणजे काय, ब्लॉकमध्ये कसं उभं राहायचं, सिंथेटिक ग्राउंडवरती आठशेचा चारशेचा ट्रॅक कसा मारायचा, कुठून कुठूनपर्यंत तीन स्टेज, जे काही ग्राउंडचे तीन स्टेज आहेत, कुठून कुठं कसं पळायचं, इतरांची एनर्जी घेऊन कशी पळायची, तदनंतर शंभर टक्के जी पॉवर आहे ते कुठं वापरायची, कुठून कुठंपर्यंत कसं, सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, सगळ्या अगदी. समजलं काय म्हणतोय? तर तुमच्यासाठी जेवढं होता येईल तेवढं करतोय, पण एक वाक्य लक्षात ठेवा, मी सांगून का उपयोग नाहीये. तुम्ही ज्यावेळी जाल दोन पावलं चालाल त्यावेळी आम्ही सुद्धा एक पाऊल तुमच्यासोबत चालेल. तुम्ही आठ पावलं चालला तर आम्ही दोन पावलं चालेल, आणि दहा पावलं एकत्र येऊन आपल्याला खूप मोठा संघर्ष करायचा आहे आणि या संघर्षाचं रूपांतर त्या यशामध्ये व्हायला पाहिजे शंभर टक्के. आणि तुम्ही मला माहित आहे, जे जे मला फॉलो करतात ज्यांना ज्यांना शंभर टक्के वर्दी हवी असेल त्यांनी त्यांना एक विनंती करतोय, निकाल लागेल नाही लागेल सगळ्याच गोष्टी आहेत, माझं नाव येईल नाही येईल, हार झाली तर दोन दिवस फक्त स्वतःला शांत ठेवा. तिसऱ्या दिवशी असं उठायचं, असं उठायचं की इतिहास झाल्याशिवाय थांबायचंच नाही. समजलं काय म्हणतोय? तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की मगापासून जे ऐकलंय ते अगदी पेट पोटाच्या बेंबीपासून ओरडतोय, माहित नाही ते तुमच्यापर्यंत किती घुसेल, घुसला असणार शंभर टक्के. हे हे झालं एक मीडियमच्या मीडियाच्या माध्यमातून बोलतोय, फक्त समोर उभा राहून बघा, एकेकाला नाही पळवलं तर नाव सोडून देतो, एकेकाला नाही पळवलं तर सांगतोय, फक्त समोर उभं राहायचं, परत कधी यायचं नाही आयुष्यात समोर. आणि आलात तर तो वर्दीवरच येणार पोरग, मग ते भले येऊ दे राहू दे, प्रॅक्टिस करू दे नाही करू दे, सगळ्या गोष्टी पॉसिबिलिटी आहेत. फक्त प्रॉपर वे, प्रॉपर गुरु, प्रॉपर कोच असतील, प्रॉपर मार्गदर्शन असेल तर शंभर टक्के यश तुमच्यासोबत आहे, लक्षात ठेवायचं. आता जर पाठिमाच्या भरतीमध्ये चुका झालेल्या त्याच चुका परत केला तर तीच वेळ, तीच दिवस, तोच कट ऑफ किंवा त्याच्यापेक्षा जास्त कट ऑफ येणाऱ्या दिवसांमध्ये लागणार आहे. तुम्ही ठरवायचं की काय करायचं, तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत. समजलं? फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, इतरांवरती किंवा भुकणाऱ्या कुत्र्यांवरती लक्ष किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवू नका किंवा दुर्लक्ष करून टाका. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा आणि ज्यांची निवड आता होईल त्यांना सुद्धा ॲडव्हान्समध्ये मी शुभेच्छा देतो. आणि त्याच पद्धतीनं ज्यांना सुरुवात करायची आहे उद्यापासून, आजपासून, संध्याकाळपासून ग्राउंड चालू करायचं आहे, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मुलं मुली यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून मी शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, तुम्ही नाहीतर ग्राउंड तसं पडलेलं आहे, लक्षात ठेवा, ग्राउंडची माती सुद्धा हलायला नाही आहे. सो तुम्हाला तुमचं ग्राउंड तुमची वाट बघते, लवकर लवकर जावा, परत एकदा त्या ग्राउंडची सगळी धूळ उडवून टाका. समोर काय म्हणतोय, आणि लवकर लवकर परत एकदा यशावरती विराजमान व्हा.
सो विश्लेषण आवडलं असेल, मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतो कळकळीची, या व्हिडिओला लाईक सुद्धा करा आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला हक्कानं सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते जे काही टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करू शकताय. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.